नमस्कार, मी doctor Sudhir Anant Kate. Pimpri Chinchwad film society आयोजित आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि मुंबा फिल्म फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल ग.दि. माडगुळकर सभागृह, प्राधिकरण, निगडी, पुणे 44 येथे पार पडला आहे. 29 आणि 30 मे या दोन्ही दिवशी मी दुपारी चित्रपट बघायला गेलो होतो. चित्रपट महोत्सव जाऊन बघायची माझी ही पहिलीच वेळ. खूप उत्सुकता आणि आनंद होता. 29 तारखेला मला अंकुर, ब्लड बाउंड एक फ्रेंच ॲनिमेटेड फिल्म आणि वैद्यकीय विषयावरील चित्रपट मेट्रोनोम असे 3 चित्रपट पाहायला मिळाले. चित्रपटांची नावं नवीन, कलाकार दिग्दर्शकांची ओळख नवी आणि कथानके तर नवीन असणारच. खूप छान. तिन्ही चित्रपट पूर्णपणे मनाचा ठाव घेणारे आहेत. खूप काही चांगलं पाहायचा अनुभव देणारे होते. डॉक्युमेंटरी, शॉर्ट फिल्म, चित्रपट असे विविध प्रकार आहेत. एक चित्रफीत तर अगदीच 5 मिनिटात संपली, पण छान सामाजिक संदेश देऊन गेली. असं म्हणतात की वन लाईन स्टोरी अशी चित्रपटांच्या कथानकाची सुरुवात होते आणि मग त्यात कथालेखक, दिग्दर्शक आपापल्या कल्पना वापरून मनोरंजक, जनसामान्यांना भावेल, सद्य आणि सत्य परिस्थितीसंदर्भात विचारमंथन असेल असे चित्रपट लोकांसाठी प्रदर्शित करत असतात. संवाद, नेपथ्य, अभिनयातील वैविध्य, हालचाली, प्रकाशयोजना, कॅमेऱ्यांचं कसब यांचं सुंदर एकत्रीकरण करून प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी मनोमन आटोकाट प्रयत्न करून ध्येय साध्य करतात. सामाजिक संदेश, तरुणांना प्रेरणा, भविष्यातील वाटचाल करण्यासाठी वैचारिक मदत, वृद्धांना दिलासा, कष्टकऱ्यांना धीर, कष्ट करण्याची तयारी, उज्ज्वलतेची स्वप्न आणि ती पुरी करण्यासाठी लागणारी जिद्द इत्यादी इत्यादी बाबी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं, मनात रुजवण्याचं कार्य चित्रपटाशी निगडीत असणाऱ्या सर्व चमूचं कर्तृत्व असतं. अनेक गंभीर, हलकेफुलके समाजसेवा, अध्यात्म, शेतकऱ्यांच्या व्यथा, अनेक सामाजिक अडचणी, प्रश्न असे विषय अशा महोत्सवातील चित्रपटातून पाहायला मिळतात असं ऐकलेलं आणि तसं काही प्रमाणात अनुभवलंही. अंकुरचं कथानक गावातील शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत चित्रण, सर्व पात्रांचा अभिनय उत्कृष्ट झालेला आहे. पुढे काय, पुढे काय ही उत्सुकता चित्रपट बघताना लागून राहते आणि कपाशीचं बी अंकुरताना दिसलं की प्रेक्षकांमधून येणारा आनंद मिश्रित हुंकार, कुजबुजीने मन प्रसन्न होतं.
नायक, त्याची पत्नी, मित्र, मुलगा, तरुण मुलांना कुस्ती शिकवणारे वस्ताद, सर्वांच्या भूमिका सुरेख. मुख्यतः मनातील भाव, कथानकाशी संलग्न विचार सर्व कलाकारांनी मुखाभिनयातून प्रेक्षकांपर्यंत खूप छान पोहोचवला आहे. दुसरी मी पाहिलेली फ्रेंच ॲनिमेटेड फिल्म होती. तिचं शीर्षक ब्लड बाउंड. ॲनिमेशन हाही वेळ खूप द्यावा लागणारा चित्रपटाचा प्रकार. खूप छान चित्रित केला आहे. वैद्यकीय विषयावरील फिल्म मेट्रोनोम बघितली. कथानक, सादरीकरण, अभिनय आणि त्यातील क्लायमॅक्स अतिशय सुंदर प्रेक्षकांसमोर मांडलेला आहे. सर्व कलाकारांचा अभिनय छानच. 30 मे रोजी वॉय हा माई बालभवन या अंधशाळेचा खूप कौतुकास्पद असा उपक्रम म्हणजे अंध मुलींच्या फुटबॉल या खेळात जागतिक स्तरावर मिळवलेला उल्लेखनीय अभिमानास्पद विषय यश यावर चित्रित केलेला चित्रपट पाहायला मिळाला. मिनू नावाचा एक राजस्थानी चित्रपटही भावला. दिग्दर्शक, निर्माते आणि चित्रपट तज्ज्ञ मंडळींचा परिसंवाद ऐकायला मिळाला. सर्व नवीन माहिती, त्यामुळे ऐकताना खूप आनंद मिळाला. तीन वेगवेगळ्या ठिकाणी या फेस्टिवलचे आयोजन असल्याने इच्छा असूनही बरंच काही बघायचं, ऐकायचं राहून गेलं. असो, पण हेही नाही थोडके. Pimpri Chinchwad film society, Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि त्यांच्याबरोबर हा महोत्सव यशस्वी होण्यासाठी सहभागी असणाऱ्या सर्वांचे अभिनंदन आणि आभार. चारोळी. बागेतील गाणी झाडांभोवती फेऱ्या, बागेतील गाणी झाडांभोवती फेऱ्या, नायक नायिकेचा अभिनय, नायक नायिकेचा अभिनय. आजकाल कॅमेरा समजतो झाडांना, आजकाल कॅमेरा समजतो झाडांना, शूटिंगचीही झाली सवय. बागेतील गाणी झाडांभोवती फेऱ्या, नायक नायिकेचा अभिनय. आजकाल कॅमेराही समजतो झाडांना, शूटिंगचीही झाली सवय. प्राजक्त, धन्यवाद.